नमस्कार. मनात आलं म्हणून ह्या ललित लेखांच्या श्राव्य मालिकेत आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आजच्या लेखाचं शीर्षक आहे ज्याचा त्याचा रिसीव्हर. रिसीव्हर म्हटलं की आपल्याला फोनचा रिसीव्हर आठवतो, पण प्रत्येक माणसाच्या आत एक रिसीव्हर असतो. तो नेमकं काय रिसीव्ह करतो तर आपल्या शरीरातल्या पाच ज्ञानेंद्रियांमधून येणाऱ्या माहितीतल्या निवडक गोष्टी रिसीव्ह करणारा रिसीव्हर प्रत्येक माणसाचा निराळा असतो आणि त्याला त्याच्या प्रकृतीनुसार, प्रकारानुसार गोष्टी समजतात. डोळे, नाक, कान, जीभ आणि त्वचा या ज्ञानेंद्रियांमधून सतत कसली ना कसली तरी माहिती आपल्या आत जात असते. पण हा रिसीव्हर त्याला हवी तीच माहिती पुढे मन आणि मेंदू यांच्याकडे पाठवतो. त्यातही ज्या प्रकारची माहिती रिसीव्ह करायची सवय आपण त्या रिसीव्हरला लावतो त्याच्या फ्रिक्वेन्सीज एकदा सेट झाल्या की मग तशीच माहिती सगळीकडे टिपली जायला लागते. म्हणजे आता हे असं पहा की कॉलेजात नव्याने रुजू झालेल्या एका लेक्चररचा पहिला दिवस होता. शिकवण्याचा पहिलाच अनुभव आणि सगळं वातावरण नवखं. ती प्राध्यापिका मनातून जरा अस्वस्थ आणि ताणाखाली होती. आज तास कसा घ्यायचा, काय मुद्दे शिकवायचे, कसे शिकवायचे याचं नियोजन, नोंद, सराव सगळं केलेलं होतं. तरी हाताला घाम येत होता, तोंडाला कोरड पडत होती. धीर एकवटून ती वर्गात गेली. मनावरचा ताण लपवायला चढवलेला आत्मविश्वासाचा मुखवटा घेऊन तिनं उत्तम प्रकारे तास घेतला आणि ती वर्गाबाहेर पडली. ती बाहेर पडल्यावर वर्गातल्या मुला मुलींच्या प्रतिक्रिया काहीशा अशा होत्या. ए, छान शिकवते ना ती, फार प्रश्न विचारते बुवा, सारखंच लक्ष देऊन सावध राहायला लागतं. जाम हुशार दिसतेय, हातात कागद नाही, समोर पुस्तक नाही, तरी सगळे संदर्भ भराभर सांगते. किती प्रसन्न व्यक्तिमत्व आहे ना, एकदम ग्रेसफुल वावर आहे वर्गात. एखादी नटण्या मुरडण्याची आवड असणारी मुलगी फक्त कपडे, घड्याळ, दागिने याच गोष्टी पाहते आणि त्यावर बोलते. एकच शिक्षिका, तिनं घेतलेला एकच तास, पण प्रत्येकाने काहीतरी वेगळं टिपलं होतं.
आता हे चार अंध लोक आणि हत्ती यांच्या गोष्टीसारखं नाहीये बरं का, कारण तिथे प्रत्येक अंध व्यक्तीला हत्तीच्या शरीराचा एक एकच भाग हाताच्या स्पर्शाने अनुभवता आला होता. इथं मात्र प्रत्येकाला दिसणारी व्यक्ती, दृश्य, घटना, घडणारा प्रसंग एकच असतो, पण प्रत्येक व्यक्तीचा रिसीव्हर काही विशिष्ट गोष्टीच टिपून घेतो. अगदी रोजच्या जीवनात, रोजच्या रोजच्या जीवनातल्या प्रसंगात हे घडत असतं. तसं एखादी कलाकृती, साहित्यकृती, नाटक, सिनेमा या बाबतीतही हे घडतं. काहींना रंग लक्षात राहतात, काहींना आकार, काहींना शब्द, काहींना आवाज. फुलाने डवरलेलं झाड दिसतं सगळ्यांना, पण त्याची दखल काही जणच घेतात. एकदा एका गंभीर विषयावरचं नाटक पाहायला गेलो होतो. नाटकाचा विषय, शब्दप्रधान संवाद, कलाकारांचा अभिनय या सगळ्याच्या प्रभावाखाली बरेचसे परीक्षक असताना समोरच्या खुर्चीतल्या एक बाई स्टेजवरच्या नटीकडे बोट दाखवून पटकन आपल्या शेजारच्या मैत्रिणीला म्हणाल्या, ही अगदी अशीच साडी शोधतीये मी. दोन मिनिट अंधार असतो तेवढ्यात किती चटकन साडी बदलून एंट्री घेतली ना या नटीनं. कुणाचं काय तर कुणाचं काय. आपला रिसिव्हर काय काय रिसीव्ह करतो याचा आपण फार विचार करतच नाही कधी. आपली क्षमता, आपली कौशल्य यावर याचा खूप परिणाम होत असतो. लहान वयात या रिसिव्हरची क्षमता सर्वाधिक असते. आपण अनेकदा अनुभवतो की लहान मुलांना बरंच काही चटकन जाणवतं. काही बारकावे, आकडे, गाड्यांचे प्रकार, नावं अगदी सहज त्यांच्या लक्षात राहतात. एकच व्यक्ती अनेक बाबींसाठी सुद्धा संवेदनशील असू शकते. तुमचा रिसिव्हर काय म्हणतोय आणि काय टिपतोय तो अगदी विनासायास, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अगदी सहज गंमत म्हणून. मनात आलं म्हणून ही मालिका तुम्हाला कशी वाटतेय ते मला अगदी आवर्जून कळवा हं. लवकरच भेटूया या मालिकेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.